हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मज्जेत ना? मज्जेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. मागचे दोन तीन दिवस झालं लॉंग व्हिडिओ काही आलाच नाही, पण शॉर्ट व्हिडिओमधून मी तुम्हाला रोजच भेटत होते. ते व्हिडिओ तुम्ही बघितलेत का आणि कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी काहीतरी नवीन ट्राय केलं आहे त्या व्हिडिओ थ्रू, तर ते कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि मी आत्ताच कॉलेजवरून आली आणि मी म्हटलं चला नाईट रुटीनचा तरी काय होईना आपण एक व्हिडिओ शूट करावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. सुट्टीचं तर तुम्ही माझं टाईमटेबल बघितलंच होतं की सगळं खूप जास्त आरामात निवांत चाललेलं असायचं, पण आता कॉलेज सुरू झाल्यापासून ना मला कसलाच वेळ मिळत नाही आहे, शूट करायलाच वेळ मिळत नाही आहे, एडिटिंग अपलोडिंग तर लांबच राहिलं, शूट करायलाच मला वेळ मिळत नाही आहे. पण शॉर्ट व्हिडिओ शूट करायला आणि एडिट करून अपलोड करायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे त्याच्या थ्रू मी तुमच्याशी भेटू शकते आहे. पण लाँग व्हिडिओसुद्धा मला अपलोड करायचे आहेत, माझं रुटीन कसं असतं ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. त्यामुळे म्हटलं थोडासा स्ट्रगल होईल, पण जसं मला वेळ भेटेल ना तसे मी व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत नक्कीच पोस्ट करायचं आहे. आता कॉलेजवरून आल्यानंतरचं माझं रुटीन कसं असेल ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि जो पसारा मी सकाळी करून म्हणजे पूर्ण करून आवरून वगैरे जात नाही ना, तोच मला संध्याकाळी आवरावा लागतो आल्यानंतर. बरंच काम घरात पडलं आहे, एनर्जी तर पूर्ण झिरो आहे. एक चहा घेतला आहे, ड्रेस अजून चेंज केला नाही, पहिले चहा घेतला हातपाय तोंड धुवून आणि त्यानंतर म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करावी. खरं सांगायचं तर आज मूड खूप जास्त ऑफ झाला होता घरी आल्यानंतर, कारण घरातला पसारा बघितला आणि थोडंसं जास्त वाईट वाटत होतं, कारण सकाळी मला लेट झालेलं उठायला, त्यामुळे मग मी घरातलं काही जास्त आवरून गेले नव्हते. तर मग ते घरी आल्यावरती मलाच आवरावं लागणार आहे. थोडीशी रडले पण मी बसून की मला खूप जास्त कंटाळा आला आहे, माझ्यात काही करण्याची एनर्जी नाही आहे, पण जे आहे ते मलाच करायला लागणार आहे हे समजल्यावरती म्हणलं चला व्हिडिओ स्टार्ट करूया, म्हणजे व्हिडिओच्या नादाने मलाही थोडंसं मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालाही मला बघून मोटिवेशन मिळेल. त्यामुळे आता सगळं सोडून देऊया आणि पहिले कामाला लागूया. चला.
एक स्त्री कामावर जाते आणि कामावरून पुन्हा घरी येते तेव्हा ती कामावरच आलेली असते असं म्हणतात ना, ते काही खोटं नाही. ही गिरिजा ती तुम्ही बघताय ना, तिने थोड्या वेळाआधी खूप जास्त धुडगूस घातला होता. मला इतकं जास्त रडायला आलं होतं ना, मी खूप जास्त थकून बाहेरून आले होते. असं वाटत होतं थोडा वेळ बसायला भेटावं, पण ते काही शक्य होणार नव्हतं. मी सकाळी आठ वाजता कॉलेजमध्ये पोचते. आता हे कोणाला तरी असं वाटत असेल की आठ वाजता कॉलेजला पोचणं म्हणजे काही खूप जास्त अवघड नाही.
पण हां, घरातून जर कोणाला आठ वाजता बाहेर पडायचं असेल ना तर ते सोपं आहे, पण घरातून एखाद्या बाईला जर सकाळी आठ वाजता बाहेर पडून जर कुठे पोचायचं असेल ना तर ती गोष्ट खरंच खूप जास्त अवघड असते. कारण की घरातलं सगळं करून आठ वाजता आपल्याला तिथे पोचायचं असतं आणि त्यानंतरसुद्धा जेव्हा घरी येण्याची वेळ येते ना तेव्हा आपल्या घरामध्ये काय पसारा आहे ना तो पसारा अक्षरशः डोळ्यासमोर माझ्या तर नाचत असतो. सगळेजण मला म्हणतात की थोडंसं तासभर लवकर उठलं ना तर आवरून होतं. मान्य आहे, आवरून होतं. मी जर सहाच्या ऐवजी पाच वाजता उठले ना तर माझं घरातलं पूर्ण सगळं आवरून मी कॉलेजमध्ये निवांतपणे जाऊ शकते. पण खरी ही गोष्ट असते ना की सकाळी मी जर खूप जास्त एफर्ट्स घेतले आणि खूप जास्त दमले ना तर मी कॉलेजमध्ये गेल्यावरती माझं लेक्चर्सला अजिबात लक्ष लागत नाही. पुढे शिक्षक बोलत असतात पण माझं त्यांच्याकडे लक्षच नसतं, कारण की मी खूप जास्त दमलेले असते. त्यामुळे मी असा विचार करते की जास्त दमूनही कॉलेजला जाऊन उपयोग नाही, की तिथे जाऊन मला कंटाळा येईन आणि माझं लक्षच लागणार नाही. आणि त्यामुळे मी घरातलं सगळं काम पूर्ण करून जात नाही, थोडंफार काम ठेवून जाते. असं वाटतं की जाऊ दे, घरी आल्यावरती ते पूर्ण करू. इंटर्नशिप चालू केली आहे, त्यामुळे सकाळी आठ वाजता गेलेली, संध्याकाळी जवळजवळ सात वाजले मला घरी यायला. त्यामुळे जवळजवळ अकरा तास मी घराच्या बाहेर होते. त्यामुळे घरातला काहीच पसारा माझा आवरून झालेला नव्हता. आणि मागच्या दोनच व्हिडिओ मागे मी बोलले होते बघा की सचिन मला सगळ्या कामांमध्ये हेल्प करतात, पण काही वेळेस आहेत ना दहा वेळा हेल्प करतात आणि एकदा असं करतात ना की सगळ्या घरातनं पसारा करून ठेवतात. आणि आज तोच दिवस होता की घरात सगळ्या पसारा झाला होता, पण त्यांनी लवकर येऊनसुद्धा काहीच आवरून ठेवलं नव्हतं. तेही खूप दमून आले होते, त्यामुळे तेही झोपले होते.
कॉलेजवरून आल्या आल्या माझं भरपूर रडून दंगा करून झालं होतं, कारण की मला खूप जास्त कंटाळा आला होता, भूक लागली होती आणि कोणतंच काम करण्याची माझ्यात आता ताकद उरली नव्हती.
त्यामुळे ते मला म्हणले की तू सगळं हातातलं काम तसंच टाक, चल जरा बाहेरून एक राऊंड मारून येऊ आणि मग तुला थोडंसं बरं वाटेल आणि मग पुढचं कामाला मीही तुला मदत करतो. सकाळपासून अकरा तास घराच्या बाहेर असूनसुद्धा ना ते दहा मिनटं जेव्हा मी बाहेर गेले ना खरंच मला खूप जास्त छान वाटलं. त्यांच्याशी मी बोलले की आज माझ्या दिवसभरात काय काय झालं, कशामुळे मी इतकी जास्त दमले. कोर्टातून कॉलेजमधून माझं भरपूर फिरणं झालं होतं आणि त्यामध्ये आज मी डबाही नेला नव्हता, त्यामुळे मला भूकही खूप जोरात लागली होती, त्यामुळे खूप दमलेले. अशा सगळ्या गोष्टी गप्पा मारून झाल्यानंतर मी मस्त अशी घरी आले आणि पुन्हा एनर्जीने कामाला सुरुवात केली.
एका साईडला मस्त असं अख्खा मसूर लावलं होतं कुकरला शिजायला आणि दुसऱ्या साईडला म्हटलं चला लगेचच भाकरी करून घ्यावी, म्हणजे भाजी फोडणीला घातल्यानंतर भातही लगेच करता येईल. बाहेरच्या खोलीतला पसारा अजून सगळ्याच्या सगळा तसाच होता, मला तोही आवरायचा होता, पण म्हटलं त्याआधी स्वयंपाक करून घ्यावं म्हणजे पसारा आवरल्यानंतर लगेचच जेवायला बसता येईल.
त्यांना मध्येच काम लागलं, त्यामुळे त्यांना बाहेर जावं लागलं, त्यामुळे बाकीचं सगळं काम मलाच करावं लागणार होतं. मी रेडी होते त्यासाठी, कारण की मी बाहेरून फिरून आल्यावरती मला थोडंसं रिलॅक्स वाटलं होतं आणि मी ठरवलं होतं की आज जसं झालं ना तसं उद्या होता कामा नये, की मी आज खूप कंटाळले, उद्यापासून तर हेच रुटीन राहणार आहे म्हणल्यावरती म्हटलं आज कंटाळायचं नाही, जे काही काम आहे ना ते पूर्ण करायचं, म्हणजे उद्यापासून आपल्याला असं होणार नाही. चला, माझ्या दोन्ही भाकऱ्या बनवून झालेल्या आहेत. पहिली भाकरी मी भाजायला टाकली होती, पण तवा थोडासा गार असल्यामुळे ती काय लवकर भाजली जात नव्हती. दुसरी भाकरी थापून माझी परातीमध्ये रेडी होती. आता माझं स्पीड पण थोडंसं वाढलं आहे भाकरी बनवण्याचं आणि चपाती बनवायचा ना मला थोडासा कंटाळाच येतो, कारण संध्याकाळची भाकरी बनवली ना की कशी मस्त पटकन लगेच भाकरी होते. आणि बघा माझी भाकरी टम्म अशी फुगून मस्त रेडी झालेली आहे. दोघांसाठी दोन अशा मस्त भाकऱ्या बनवून घेतल्या आणि तोपर्यंत डाळही शिजली होती आणि कुकर गार झाला होता. म्हटलं चला लगेचच दुसऱ्या हाताला भाजी फोडणीला देऊन घ्यावी, म्हणजे भातही लावता येईल. आणि मला बाहेरचंही अजून भरपूर पसारा आवरायचा होता. तुम्ही पुढे बघालच बाहेरही किती जास्त पसारा पडला होता आणि मी खूप जास्त डिमोटिवेट झाले होते आज. पण सचिनमुळे आणि मला यूट्यूबला रेग्युलर व्हिडिओ टाकायला सुरुवात करायची आहे या कारणामुळे मी पुन्हा मोटिवेट झाले. आणि मी रोज स्वतःला हेच सांगत असते की गिरिजा थोडंसं स्वतःला पुश कर, कारण तुला पुढे जायचं आहे. आणि बस एवढ्या मोटिवेशनने मी उठले आणि कामाला सुरुवात केली. चला, भाजी बनवून झाली, भाकरी झाली आणि एक साईडला भातही लावून झालेला आहे. यापेक्षाही जास्त प्रमाणात पसारा बाहेरच्या खोलीमध्ये होता, पण मी थोडंफार उचलल्यानंतर व्हिडिओ चालू केला, कारण मी विसरूनच गेले होते व्हिडिओचं. पण मला कंटाळा आला आणि मग मला आठवलं नाही आपल्याला काम करायचं आहे म्हटल्यावरती व्हिडिओ चालू केला आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. अगदी पंधरा वीस मिनटातच जेवून मी लगेचच झोपले पण असते, पण तरीही म्हणलं नाही चला आवरते ना तर लगेच पांघरून वगैरे पण घडी करून घ्यावं आणि मस्त गादीवरती बेडशीट वगैरे टाकून स्वच्छ असं गादी वगैरे आवरून घ्यावं. खरं सांगायचं तर आत्ता एडिटिंग करताना असं वाटतं की मी म्हणत होते एवढा पसारा पसारा, मी एवढा जास्त रिॲक्ट केलं, पण तेवढा पसारा ना व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. पण समोरासमोर आहे ना खोली थोडी जास्त छोटी आहे, त्यामुळे ना थोडंसं जरी इकडे तिकडे अस्ताव्यस्त सामान पडलं ना तर लगेचच खोली भरून पसारा झाला आहे की काय असं वाटायला सुरुवात होते. चला, एवढीशी खोली आहे, पाच मिनटात झाडून झाली, पण ते पाच मिनटं स्वतःला पुश करणं ना माझ्यासाठी खूप जास्त बाहेरून फिरून आल्यानंतर अवघड होऊन बसतं.
रोजच्या रोज एक तरी कोपरा मी क्लीन करतच असते. आणि स्टडी टेबलवरती कालच मी ना एक पार्सल मागवलं होतं, सॉरी काल नाही, ते पार्सल येऊन आठपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत, पण ते तुमच्यासोबत शेअर करायचं अजून राहिलेलं आहे. मी यूज करून बघितलं, ठीकठाक छान वाटलं मला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू पण शेअर करेनच नक्कीच. आणि त्यामुळेच मी ते तिथंच तसंच ठेवून आहे किती दिवस झाले. रोज ठरवते की मी ते पार्सलचा रिव्ह्यू किंवा अनबॉक्सिंग आज शूट करेन, उद्या शूट करेन, पण ते काही मला शूट करणं अजूनपर्यंत झालेलंच नाही आहे. पण मी उद्यापर्यंत ते नक्की शूट वगैरे करून येणार. संडेच्या व्लॉगमध्ये ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. घरी आल्यानंतर या कोपऱ्याची ही अवस्था बघून एक गोष्ट तर माझ्या लक्षात आलीच की सचिनला काहीतरी सापडलं नसणार आहे आणि त्याने एवढा जास्त धुडगूस घालून ठेवला आहे. सगळ्या बॅगा खाली काढून प्रत्येकामध्ये बघितलं आहे, पण आहे ना बॅगांना काही चेन वगैरे लावून त्या व्यवस्थित खुर्चीमध्ये ठेवलेल्या नाही आहेत. मग सगळं आवरून घेतलं आणि वाजले होते दहा वाजून दहा मिनटं, पण अजून ते काही आलेले नव्हते. आणि माझं घरातलं बऱ्यापैकी आता सगळं काम आवरून झालेलं होतं. आणि बघा घर स्वच्छ असलं ना किती जास्त सुंदर दिसतं. इतकं दमूनही जर स्वतःला इथपर्यंत पुश केलं आहे ना म्हणल्यावरती म्हणलं चला आणखीन दहा मिनटं सही फरशी पुसून घेते, म्हणजे उद्या सकाळी उठल्यावरती कसं एकदम जास्त फ्रेश वातावरणामध्ये उठायला जमेल. छान अशी फरशी पुसून घेतली, स्वयंपाक रेडीच होता. पण तुम्हीच मला सांगा आता दहा वाजून गेलेले आहेत, सचिन अजून आलेला नाही आहे. त्यांना रोज एवढा उशीर होत नाही, पण आज झाला होता कारण त्यांचं खरंच महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे मीही चिडचिड वगैरे करत नव्हते. आणि ते आत्ता येणार कधी, आम्ही जेवणार कधी आणि मग त्यानंतर मी झोपणार कधी. बरं रात्री जर चुकून एवढा लेट झाला असतं मग काही भांडी मी घासत नाही, आणि जर घासले नाही तर सकाळी ती मलाच घासावी लागतात आणि त्यामुळे ना मग पुढची सायकल सगळी लेट व्हायला सुरुवात होते. आणि पुन्हा मग मी त्याच तिथंच येऊन थांबते की मग मला कंटाळा येतो आणि माझी कामं काही वेळेत होत नाहीत असं मला वाटतं. आणि शेवटी तेच झालं होतं. जेव्हा ते घरी आले ना तेव्हा माझं सगळं काम आवरून झालेलं होतं. ते खुश तर खूप झाले की बाबा मग घरातलं सगळं एकदम स्वच्छ आवरून हिने ठेवलेलं आहे. आणि ते येताना माझ्यासाठी मी रडले होते, खूप चिडचिड केली होती, म्हणून माझ्यासाठी सरप्राईज म्हणून चिकन सिक्स्टी फाय घेऊन आले होते. पण तोपर्यंत ना माझी एनर्जी लेवल झिरो झाली होती. चिकन सिक्स्टी फाय आम्ही एन्जॉय केलं, पण त्यानंतर इतक्या बनवलेल्या स्वयंपाकाला आम्ही दोघांनी हातही लावला नाही आणि आम्ही झोपून गेलो. जाऊ देत चला. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.